लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. 21 मे ते 28 मे पूरपट्ट्यातील गावांना भेटी देऊन आढावा घेण्यात येणार. तहसीलदार दीप्ती रिठे. सांगली जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार मान्सून पूर्व 2025च्या पूर परिस्थितीच्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापनासाठी तहसीलदार यांच्या पलूस तालुक्यातील नदी काठावरील पूरपट्ट्यातील गावांना 21 मे ते 28 मेपर्यंत भेटी देऊन आढावा घेण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार दीप्ती रिठे जाधव यांनी दिली. या बैठका संभाव्य नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रभावी नियोजन गरजेचं का आहे? सन 2019 व सन 2021मध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीचा अनुभव लक्षात घेऊन अचूक नियोजन कसं करावं लागेल? तसेच यावर्षी महापूर, दुष्काळ, भूकंप, आग अशा अनेक स्वरूपात नैसर्गिक आपत्ती येऊ शकतात, त्यावर कशी मात करायची यासाठी गाव पातळीवर बैठका चालू झाल्या आहेत. या अनुषंगाने सूक्ष्म नियोजन करून आठवड्यात याचा सविस्तर कृती आराखडा तयार करून जिल्हाधिकारी यांच्याकडे तो सादर करावयाचा आहे. या बैठकीत संभाव्य पूर परिस्थितीत नागरिकांच्या मूलभूत गरजा कशा भागवता येतील, आपत्तीकालीन कक्ष, विविध आपत्तीकालीन संपर्क क्रमांक, बचाव पथक, आरोग्य सेवा, पिण्याच्या पाण्याचे नियोजन, निवारा बाबींवर चर्चा व मार्गदर्शन करण्यात येत आहे. या बैठकांना मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, सरपंच, आपत्ती व्यवस्थापन समिती, स्वस्त धान्य दुकानदार, आशा सेविका, गॅस पेट्रोल पंप, आरोग्य सेवक उपस्थित राहणे बंधनकारक आहे.